हॅलो फॅमिली, मी आज egg curry बनवणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती न्यू असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मी आज egg curry करणार आहे. त्याच्यासाठी मी अंडी घेतली आणि उकडवायला ठेवली. ती मी 20 ते 30 मिनटं उकडून घेते. ह्याच्या इथं मी अदरक, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि लिंबू त्याच्यामध्ये पिळून घेतलं आणि चवीनुसार मीठ टाकलं. हे जी ग्रेव्ही बनवणार आहे ती मी त्या मसाल्यामध्ये, म्हणजे जेवढा आपण हे करणार आहे, भाजी करणार आहे, त्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी मसाला तयार करतो. इथे मला अंडी फ्राय करायची होती. त्याच्यामध्ये मी मीठ, हळद आणि काळं तिखट जे असतं ते टाकलं तेलामध्ये आणि गॅस जरा स्लोच ठेवला, कारण आपला तो मसाला टाकला आहे तो जळला नाही पाहिजे. आणि मग नंतर ना सोललेली अंडी मी इथं फ्राय करून घेते. जास्त डीप फ्राय करू नका, कारण फुटतील अंडी त्याच्यामुळे. मग नंतर ना मी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. आपल्याला जेवढं ऑइली हवं असेल तर नॉर्मली जेवढं तुम्हाला हवं असेल तेल घ्या, 2 पळी घ्या, नाही तर 1 स्पून घ्या, चालेल. मग नंतर ना उभा कापलेला कांदा त्याच्यामध्ये टाका, टमॅटोची प्युरी केलेली ती टाकली, गरम मसाला, काळा मसाला, जेवढे पण मसाले तुमच्या घरामध्ये तेवढे सगळे ॲड करा त्याच्यामध्ये. ॲड केल्याच्यानंतर एकदम डीप, एकदम मस्तपैकी असं त्याच्यावरती ना तेल सुटेपर्यंत ना त्याला हलवत राहा व्यवस्थित, कारण आहे ना मसाला एकदम छान असा फ्राय होतो. फ्राय झाल्यामुळं कसं भाजीची टेस्ट देखील वाढते. वाढल्यामुळं म्हणजे जेवढा आपण मसाला फ्राय करू ना तेवढी टेस्ट वाढतच जाते, वाढतच जाते. आणि इथे ना आपण ॲड करणार आहोत जो आपण ग्रीन मसाला तयार केला होता त्याच्यामध्ये, याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा यूज करणार नाही आहे. आणि आता इथं मी गरम पाणी करून ठेवते, कारण भाजीला आपल्याला लागणार आहे. सो मी इथं बाजूला गरम पाणी करून ठेवते. त्यानंतर जो आपण ग्रीन मसाला केला होता तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे, बट ह्याला व्यवस्थित आधी फ्राय करून घेणार आहेत. त्यानंतर 10 ते 10 मिनटं तुम्ही गरम तर म्हणजे असं फ्राय करूनच घ्या, कारण तो डीप झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे चव खूप टेस्टी बनते. आणि मग नंतर मी इथं ग्रीन मसाला टाकलेला आहे. ग्रीन मसाला टाकल्याच्या नंतर एवढी टेस्टी भाजी बनते ना, तुम्ही बनवताना बोटं चाकत राहताल, एवढी छान भाजी बनते. चिकनपेक्षा देखील खूप सुंदर भाजी बनते. तुम्ही पक्का खाऊन बघा. जी तुमची मुलं बोलत असेल मला अंड नको आहे, बट तेव्हा हे खाणार मुलं बोलणार मम्मी परत बनव. सो मी हीच बनवते आमच्या घरी. ही भाजी माझी खूप आवडते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank.